श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिना खंडेराय भक्तासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. का मानला जातो बरं? बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडेरायांचं षडरात्र हे चालू होतं. षडरात्र म्हणजे काय, तर जसं आपण देवीचं नवरात्र बसवतो ना, तसंच आपल्याला आपल्या कुलदेवतेचं षडरात्रसुद्धा बसवायचं असतं. आणि ते षडरात्र चालू होते 21 नोव्हेंबर, वार शुक्रवार. या दिवशी खंडेरायांच्या षडरात्राला सुरुवात होते आणि त्याची सांगता म्हणजे चंपाषष्ठी आहे 26 नोव्हेंबर, वार आहे बुधवार. या दिवशी चंपाषष्ठीची सांगताही होणार आहे. चला तर जाणून घेऊया चंपाषष्ठी दिवशी आपण काय करायचं किंवा ह्या षडरात्रामध्ये आपण खंडेराय महाराजांच्या कोणत्या सेवा करायचे, कोणते व्रत करायचे. चला तर ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत 6 दिवस खंडोबाचं षडरात्र उत्सव हा साजरा केला जातो. या निमित्तानं मल्हारी महात्म्याचं वाचन केलं जातं. शिवशंकराचा सर्वात प्रभावी असा महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप या काळात केला जातो. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांना खूप छळ केला होता. तेव्हा भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन त्या दैत्याशी मोठं युद्ध केलं आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला त्या युद्धाची सांगता झाली. म्हणून हा दिवस आपण चंपाषष्ठी म्हणून साजरा करत असतो. आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनात मणी मल्ल दैत्याचा वध केला, तेव्हापासून ती षष्टी चंपाषष्ठी म्हणून सुद्धा ओळखली जाते. मणी आणि मल्ल दैत्याचा वध केला म्हणून भगवान शिवशंकरांना मल्हारी मार्तंड खंडोबा खंडेराय अशी नावं देखील मिळाली. खंडेरायांचं षडरात्र उत्सवामध्ये घटस्थापना केली जाते. नंदादीपसुद्धा प्रज्वलित हा केला जातो. 6 दिवसाच्या काळामध्ये मल्हारी भैरवांचे मल्हारी महात्म्य याचं पठण केलं जातं. नवरात्रीप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी अनेक जण भोजनसुद्धा करतात. यालाच एक भुक्त असं व्रतसुद्धा म्हणतात. त्यात ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी कुलधर्म कुलाचार हा केला जातो. त्यांच्या घरी तळी भरली जातात. आता तळी कशी भरली जाते बघा. तळी भरणं म्हणजे नेमकं काय याबद्दल थोडी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, तळी भरणं म्हणजे काय, तर आपण एक तामण घ्यायचं असतं. तामणामध्ये भंडारा टाकायचा असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला खंडोबाचं टाक ठेवायचं असतं आणि ती येळकोट येळकोट जय मल्हार आपल्या कर्त्या घरातील कर्त्या पुरुष आणि त्याच्याबरोबर 5 छोटी मुलं किंवा पुरुष मंडळी घ्यायची असतात आणि ते आपल्या डोक्याला धरून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणून ते तळी ही भरण्याची प्रथा आहे. तुमच्यात जशी प्रथा आहे त्याप्रमाणे तुम्ही तळी भरू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरात सुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देवाला हळद, फळ, भाजीपाला अर्पण केले जातात. मोठी यात्रा ही जेजुरी गडावर भरत असते. चंपाषष्ठीच्या दिवशी मार्तंड भैरवाची आणि सूर्याची देखील पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार करून अर्घ्य द्यावे. भगवान शिवशंकराचं ध्यान करावं. गंगाची देखील पूजा या काळामध्ये केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल याने भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अभिषेक केला जातो आणि देवाला वेगवेगळ्या प्रकारची फुलं देखील अर्पण केली जातात. या काळामध्ये जमिनीवर झोपण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेली पूजा, व्रत सर्व पापांचा नाश करते. जीवनात असणाऱ्या सर्व समस्या चंपाषष्ठीच्या व्रताने दूर होतात. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र अर्थात षडरात्री उत्सव हा जेजुरी गडावर मोठ्या उत्साहानं भक्त हे साजरे करतात. आता पाहूया खंडोबाच्या उपासनेत कोणत्या गोष्टीला महत्त्व आहे. बघा, खंडोबाच्या उपासनेत जसं महादेवाला बेल प्रिय आहे ना, तसंच खंडोबाला दवणा हा प्रिय आहे. दवणा तुम्हाला गावाकडं जर तुम्ही राहत असाल तर दवणा कसा असतो हे तुम्हाला नक्कीच कळून जाईल. देवाला झेंडूची फुलेसुद्धा प्रिय आहेत. खंडोबा देवाला झेंडूची फुलेसुद्धा प्रिय आहेत. त्याचबरोबर भंडारासुद्धा प्रिय आहे. भंडारा म्हणजे काय तर हळदीची पूड, जे खंडोबा देवाला खूप प्रिय आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशी ढोंबरा कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधीही असते. तळी भरणं म्हणजे काय? एका तामणामध्ये विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरं हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट येळकोट असं मोठ्याने 3 वेळा म्हणून उचलतात. नंतर दिवटी बुदली घेऊन सुद्धा आरती करतात. देवाकडे तोंड करून आपण येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणून जे भंडारा आणि जे आपण खोबरे ठेवले असतं ना त्याची उधळण करतात. खंडेरायाचं 5 प्रतीक आहेत. ते खंडेराय हे लिंग हे स्वयंभू आहे, अचल आहे.
तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, खंडेरायाचं आपल्याकडं मुखवटा काही ठिकाणी मुखवटा पाहायला मिळतो, तर काही ठिकाणी तांब्याची किंवा पितळेची मूर्तीसुद्धा जी उभ्या घोड्यावर असते ना, ती काही जणांच्या घरात असते. तर बऱ्याच जणांचं आपल्या कुलदेवाचं तर टाकसुद्धा आपण पूजेमध्ये वापरत असतो आणि ते चांदीचं टाक असतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यावर खंडोबा देवाची प्रतिमाही बनवलेली असते. अशा प्रकारे आपल्याला ते चांदीचं टाक असतं ना, ते चंपाषष्ठीच्या पूजेमध्ये जे षडरात्र आपण साजरे करतो त्याच्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खंडोबाचं टाक म्हणून सुपारीसुद्धा ठेवू शकता. आपल्याला अशा प्रकारे चंपाषष्ठीची पूजाही साजरी करायची आहे. आणि तुमचं जर कुलदैवत खंडेराय महाराज असेल तर तुम्ही अवश्य चंपाषष्ठी उत्सव हा मोठ्या प्रमाणे साजरा करू शकता. आणि हा 6 दिवसामध्ये आपल्याला श्री मल्हारी महात्म्याचं वाचनही करायचं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही केंद्रात जाऊन श्री मल्हारी महात्म्य हे पुस्तक छोटंसं आहे, ते पुस्तक तुम्ही आणू शकता. आणि हे पुस्तक वाचायला फक्त 1च तास लागतो. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला 1.5 तासापर्यंत हे पुस्तक सहज वाचून होणार आहे, कारण त्याचं पठण करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमची मुलं जर हट्टी असतील, ऐकत नसतील किंवा तुम्हाला जर पैशाच्या अडचणी असतील किंवा इतर कुठले प्रॉब्लेम असतील तर आपल्याला हे षडरात्र उत्सव मोठ्या प्रमाणे साजरं करायचं आहे. तुम्ही जर चंपाषष्ठीचं हे जर म्हणजे नवरात्र जर बसवत नसाल ना, तरीसुद्धा तुम्ही हे सेवा करा. सेवेला खूप महत्त्व आहे. जितके सेवा करताल तितक्या तुमच्या हातून पुण्य घडणार आहे आणि तुम्हाला खंडेराय महाराजांचा आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळे आपल्या कुलदेवतेचा हा सेवा करण्याचा हा मोठा उत्सव तुम्ही मोठ्या आनंदाने साजरा करा. बाकी खंडेराय महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील अशी माझी त्यांच्याकडं प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.